नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर येथे श्री साईधाम मंदिराचा बारावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील ओटी सेक्शन येथे शनिवारी दहा डिसेंबर रोजी श्री साईधाम मंदिराचा बारावा वर्धापन दिनाचे आयोजन माजी महापौर लीलाबाई आशान, माजी नगरसेवक व उपशहर संघटक अरुणभाऊ आशान यांनी केले होते. कार्यक्रमाची सुरुवात पाच वाजता काकड आरती करण्यात आली होती. तसेच श्री गणपती आरती व पूजन पुण्य वा वाहन वाचनाचे वाचन करण्यात आले. विधिवत पूजा करून महाप्रसाद भंडाराचा लाभ हजारो साई भक्त व नागरिकांनी घेतला. श्री साईधाम मंदिराच्या बाराव्या वर्धापन दिनाचा सोहळा प्रसंगी माजी नगरसेवक विजय पाटील, रमेश चव्हाण, प्रमोद टाले, प्रधान पाटील, अंकुश म्हस्के, सुरेश केणी, महिला आघाडी व उद्योगपती जेठानंद, आर पी I चे प्रकाश भंडारी यांच्यासह पोलीस कर्मचारी, शिक्षक, पत्रकार, समाजसेवक व साई भक्त यांनी श्री साईधाम मंदिराचा बारावा वर्धापन दिनाचा सोहळ्याला उपस्थित लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.